Bhadgaon तालुक्यातील कोठली गावात आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त संदेश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. कोठली येथे स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त संदेश यात्रेचे आयोजन केले होते. यावेळी स्वामी भक्त परिवारातील लहान मुलं मुली यांनी सकाळपासून गावात, चौकात, रस्त्यावर रांगोळ्या टाकत घरोघरी गुढ्या उभारण्याचा संदेश देत होते. यावेळी पायघड्या टाकत डीजे, मृदुंग व टाळ यांच्या गजरात कलशधारी बालिका व लेझिम खेळणाऱ्या बालिका सर्वांचे आकर्षण ठरल्या होत्या. संपूर्ण गावात मिरवणूक झाल्यानंतर श्रीराम मंदिरावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रीराम रामानंद संप्रदाय संस्थेचे चेअरमन चंद्रदासजी महाराज, कार्यकर्ते व स्वामीभक्त परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक व महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.